सात लाख वीस
फक्त सात लाख वीस.
आणि टू बी एच के. अहो मंडळी, टाइमपास वाला व्हिडिओ नाहीये किंवा खोटी खोटी माहिती नाहीये. इथं जे असणार आहे हे संपूर्ण डिटेल आणि संपूर्ण माहिती असणार आहे. बघा, वेळ नसला तर वेळ काढून
काढून हा व्हिडिओ बघा, कारण की सात लाख वीस हजारामध्ये तुमचा two B H K बनणार आहे.
Individual independent row house बोलू शकतात आणि सोबत एक गुंठा जागा सुद्धा आम्ही देणार आहे.
टू बी एच के
संपूर्ण रेट, संपूर्ण माहिती, टर्म्स कंडिशन, सगळ्याकडे टर्म्स कंडिशन असतात, कोण फ्रीमध्ये देत नाही. पुण्यापासून किती जवळ असणार आहे, बँक लोन होणार का नाही, व्याज दर आहे का नाही, किती लोकांमध्ये सातबारा असणार आहे, काय किती लोकांना हे घर दिले जाणार आहे, तर ही संपूर्ण माहिती जी आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही सादर करणार आहे. तुम्ही ऐकायला तयार आहे तर तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुम्ही घ्यायला तयार आहे तर हा व्हिडिओ बघा संपूर्ण.
तर
जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे ऑफिस आहे, पण आपण इथं स्टेट एजंट ब्रोकर नाहीये. मंडळी, बघायला गेलं आपण जे टायटल लावलेले, जे स्टार्टिंगला जे बोललेलं आहे की सात लाखामध्ये two B H K individual independent row house आपल्यासाठी आणि अगदी बजेटमध्ये, तर ते सगळं काही आपल्याला इकडं संपूर्ण डिटेल आणि संपूर्ण माहिती सोबत ऐकायला भेटणार आहे. ऐकायला काय, तुम्ही येऊ शकता तिथं खरेदी करायला, बरोबर ना शाहिद भाऊ?
शंभर टक्के.
शाहिद भाऊ, थोडस थोडस तुम्ही गप बसा, मी तुम्हाला तुमच्याकडेच येणार आहे.
आणि आता
मला एक बोलू द्या. बरेचसे आपल्याला मेसेज येऊ राहिलेले की माझा घर, माझी जागा, माझा फ्लॅट, माझा इंडिपेंडंट रो हाऊस विकायचंय, तर त्या लोकांना मी नंबर देतो माझा nine zero two eight seven five zero four double nine.
विकायचंय.
अहो इथं माझा नंबर नाही येणार त्या जाहिरातीमध्ये, तुम्ही मला डायरेक्टली मेसेज करू शकता.
मेसेज आणि तुमच्या घराचे फोटो, व्हिडिओ ते नक्की पाठवा, लोकेशन्स पण पाठवा.
पण मंडळी, हे फ्रीमध्ये नसणार आहे, काही फ्रीमध्ये नाही. जे फ्रीमध्ये देतात ते काही योग्य नसतो, टाइमपास असतो. इथं टाइमपास नाही. Pune Property Views वर डायरेक्टली तुम्ही म्हटले की कासिम भाई आम्हाला आमचा घर विकायचा आहे, मी विचारणार किती स्क्वेअर फीट आहे, किती लाखामध्ये, कुठला परिसर, सगळं काही असणार आहे. संपूर्ण डिटेलमध्ये टायटल असणार आहे, खाली तुमचा नंबर असणार आहे. पण मंडळी, माझे जाहिरातचे जे पैसे असणार आहे ते तुम्हाला मान्य असले तर मी ती जाहिरात करू शकतो, नाहीतर नाही. बघा, खरं बोलून सत्य बोलूनच करू हे घेऊ राहिलेले, कारण की आपण चाललेले ह्या साईडवर, ह्याला सांगितलं त्याला सांगितलं, सगळे फसवणारे लोक आहे आणि आपलं कामच होत नाही.
Directly no broker no agent, directly तुमच्या घराची जाहिरात आपल्या या चॅनलच्या माध्यमातून दिसणार आहे. मंडळी, आज आपला मुद्दा जो आहे टू बीएचके चा मुद्दा आहे. सात लाख वीस हजारामध्ये कसं काय काय प्रोसेस असणार आहे त्याचीच माहिती द्यायला आम्ही इथं बसलेले आहे. टाइमपास करायला किंवा टाइम खोटी करायला नाही बसलेले. म्हणूनच बघा, अशाच अशाच प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल नो ब्रोकर नो एजंट, तर बाजूला सबस्क्राईबचा एक बटन दिलेला आहे आणि लाईक बटन सुद्धा दिलेलं आहे. कित्येक लोकांना अजूनपर्यंत असं वाटत असेल की हे लोक काय हवेमध्ये बोलतात. अहो, हवेमध्ये तर हा घर नाही होणार आहे, हे लक्षामध्ये ठेवा. त्यासाठी काहीतरी असणार आहे. सगळं सांगतो मी, पण मंडळी अजून एक सांगतो मी तुम्हाला की आपल्याकडे जे आहे, अजून एक बघा, अजून एक सांगतो, भविष्याचा इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन देतो मी तुम्हाला. शाहिद भाऊ नीट बसा तुम्ही. शाहिद भाऊ पण गडबड करतात, तशीच तुम्ही गडबड करू राहिलेले, मला सगळं दिसू राहिलेले. शाहिद भाऊ तुमची ऍक्टिंग करतात. ओके, तर बघा मंडळी, मी तुम्हाला सांगतो, नीट ऐका, नीट ऐका. भविष्याचा प्लॅन हे कोण नाही सांगायला बसणार आहे. लोक जागेचे व्हिडिओ दाखवणार आहे किंवा घर दाखवणार आहे, ते चार भिंत दाखवणार आहे, हा भविष्याच्या गोष्टी सांगणार आहे.
भविष्याच्या गोष्टी सांगणार आहे तुम्हाला, पण आम्ही तुम्हाला भविष्याचे पण सांगणार आहे आणि चालू वात जे मार्केट आहे त्याचे पण सांगणार आहे आणि तुम्हाला कशामध्ये फायदा होणार आहे ते पण सांगणार आहे.
आणि हा बिलकुल बिलकुल मंडळी, हे जे आहे आपल्याकडं लाख रुपये गुंठ्यानी तुमच्यासाठी प्लॉट आणलेले, शेतीवाले प्लॉट आहे, गावाच्या हद्दीमध्ये, आजूबाजूला घर आहे, सगळं काही शेती आहे, हे आहे, गाव आहे, रेल्वे स्टेशन सुद्धा आहे, हायवे रोड एकदम बाजूला आहे, सगळं काही इथं दिलं गेलेलं आहे. पण लाख रुपये गुंठ्यानी दहा लाख, दहा लाख नाही, अकरा, दहा गुंठे अकरा लाखामध्ये ही जागा तुमची होणार आहे.
दहा गुंठे.
सोबत सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत. अहो दहा गुंठे तर खतम असणार, डायरेक्टली सेपरेटच येणार आहे. आणि अकरा लाख कशासाठी? एक लाख एक्स्ट्रा का? की तुमचा सातबारा, तुमचा खरेदी खत, तुमच्या नावाचा रजिस्ट्रेशनसाठी एक लाख रुपये लागणार आहे. पण स्टार्टिंगला पंधराशे रुपये तुम्हाला भरायला लागणार आहे त्या प्लॉटवर जाण्यासाठी. अहो हाय एकशे वीस किलोमीटर आहे, जाणे साठ येणं साठ, टोटल एकशे वीस किलोमीटर. संपूर्ण दिवस लागू शकतो. तीन ते
याच्यामध्ये दोन तीन प्लॉट बघायला भेटणार आहे तुम्हाला
हा तीन ते चार प्लॉट आम्ही तुम्हाला त्या परिसरामध्ये संपूर्ण दाखवणार आहे.
वेगवेगळ्या बजेटचे
आता तुम्ही डिसाईड करू शकतात, आम्ही फोर्स नाही करणार तुम्हाला की हे प्लॉट खरेदी करा, ते प्लॉट खरेदी करा. अहो तुम्ही आले एवढा दिवसभराचा वेळ लावून कशासाठी? खरेदी करायलाच आलेले, टाइमपास साठी तुम्ही नाही आलेले. म्हणूनच बोलतो आपले व्हिडिओ टाइमपास नसतात. मंडळी चला, आज आपण सात लाख वीस हजारामध्ये टू बीएचके बद्दल जाणून घेऊ शाहिद भाई करून.
आणि पुण्यापासून फक्त पस्तीस किलोमीटर.
शाहिद भाऊ, मी प्रश्न विचारतो तुम्हाला की हे किती किलोमीटर आहे? पस्तीस किलोमीटर बोलले, ह्याच्यामध्ये बँक लोन होणार का?
सगळं सगळं तुम्ही एकदम तपशील स्टार्टिंगला काय करायला लागणार, कसं करायला लागणार ते डिटेल द्या तुम्ही.
डिटेल तर भरपूर व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलीच आहे,
पण आज आपल्याला हे सात लाख टू बीएचके च्या बद्दल, सात लाख वीस हजाराच्या टू बीएचके बद्दल बोला, पार स्क्वेअर फीट पर्यंत बोलून टाका.
बरोबर आहे.
मंडळी अजून एक थांबवतो थांबवतो मी तुम्हाला.
आता भरपूर
कॅल्क्युलेटर आहे का तुमच्याकडं? कॅल्क्युलेटर घेऊन बसा.
काय आहे, भरपूर लोकांना आता हे ऐकलं असते असते लोकांनी की सात लाख वीस हजारामध्ये कासिम भाई कुठला टू बीएचके देतात आहे का हवेमधला देतात आहे, हे सगळ्यांना प्रश्न पडलाच असेल. कारण की सात लाख वीस हजारामध्ये आज साधी गाडी पण येत नाही आणि आपलं स्वतःचं घर ते बी एक गुंठ्या जागेमध्ये कसं काय बनणार सात लाख वीस हजारामध्ये.
बिलकुल
तर त्यासाठी हा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे तुमच्यासाठी, तुमच्या माहितीसाठी की तुम्ही कमीत कमी बजेटमध्ये, कमीत कमी जागेमध्ये आणि रेटच्या जागेमध्ये फक्त पुण्यापासून जे पस्तीस किलोमीटर अंतर आहे, बरोबर आहे. भरपूर लोक म्हणतील की लांब आहे खूप, पण मित्रांनो
नाही, पण सात लाख वीस हजाराचा सवाल आहे, पस्तीस किलोमीटर आणि टू बीएचके शिवाय साडेचारशे स्क्वेअर फीटचं. मला दाखवा पुण्यामध्ये कुठं भेटतो का सात लाख वीस हजारामध्ये टू बीएचके? दाखवा मला सात लाख वीस हजारामध्ये. अरे वन आर के पण नाही भेटणार आहे आणि सोबत एक गुंठा जागा पण, त्याच्यावरती हे साडेचारशे स्क्वेअर फीट. अहो भेटणारच नाही. पुनर्जन्म पुनर्जन्म घ्यायला लागणार आहे, पण पुनर्जन्म कुठं होणार आहे? हेच आयुष्यामध्ये सगळं काही घडणार आहे. आता तुम्हाला सांगतो मी तुम्हाला, तुम्ही पण बोलणार लय भारी लय भारी.
हे सात लाख वीस हजाराचा जे मुद्दा आहे टू बी एच केचा, ते कधी आहे? जेव्हा तुम्ही पहिल्यांदा साईट व्हिजिट कराल, प्लॉट जागा खरेदी कराल, बुकिंग कराल, बुकिंग केल्यानंतर रजिस्ट्रेशन होईल, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सात बारा खरेदी कर, सात बारा लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुविधा तुम्हाला त्यामध्ये भेटणार
पण सात बारा जो असणार आहे सामूहिक असणार आहे, अकरा लोकांमध्ये असणार आहे, टेन्शन घेण्याचं काम नाही.
सामायिक मध्ये.
तुम्ही म्हणणार की एनए प्लॉट नाही का? अरे यार सात लाख वीस हजारामध्ये तुम्हाला हे टू बीएचके भेटू राहिलेले आहे. त्याच्यामध्ये एनए कुठं खूप असतात, एनए प्लॉट नाही, ऍग्रिकल्चर प्लॉट आहे.
तुमचं राहायचं बघा, येणे बघू नका, आपल्याला राहायला पाहिजे. आपण येणे प्लॉट घेऊन राहणे आणि बांधण्याच्या मिडल क्लास फॅमिलीला तर जमणारच नाही, कारण की येण्याचा प्लॉट घ्यायला गेलं तर बारा लाख तेरा लाख रुपये गुंठ्याचा हिशोबाने
पण आपला एनएचा मुद्दा नाही मंडळी. इथं तुम्हाला हे प्लॉट पाच लाख तीस हजाराचे प्लॉट असणार आहे आणि हे एक किलोमीटर आहे आणि हे सुलभ हप्त्यामध्ये भेटणार आहे.
हायवे पासून फक्त एक किलोमीटर, पन्नास टक्के डाऊन पेमेंट, पन्नास टक्के ई एम I,
हा म्हणजे दोन lakh ऐंशी दोन लाख ऐंशी आपल्याला भरायला लागणार आहे. बाकीचा सात ते आठ हजाराचा हप्ता असणार आहे. पहिला प्लॉट खरेदी करा झिरो टक्के व्याजाने.
झिरो टक्के व्याज दराने.
मग त्यानंतर चला सोळाशे रुपये काढा, काढा लवकर सोळाशे रुपये स्क्वेअर फीट.
स्क्वेअर फूट त्याच्यामध्ये सर्व प्लास्टर बांधकाम होणार आहे तुमचं सोळाशे रुपये स्क्वेअर फूटच्या हिशोबाने.
हा
मग तुम्हाला किती वन बी एच के बनवायचं आहे, हॉल किचन बनवायचं आहे, टू बी एच के बनवायचं आहे किंवा थ्री बी एच के बनवायचं आहे, ह्याचं सर्व डिझाईन तुम्ही आपण समोर बसल्यानंतर करू शकतो.
मंडळी मंडळी
पण आता तुम्ही कॅल्क्युलेटरवर शंभर टक्के सोळाशे रुपयाने तुम्हाला किती स्क्वेअर फूटचं घर बनवायचंय हे नक्की तुम्ही
बिलकुल तसं करा. आणि तुम्हाला जजमेंट घ्यायचं असेल तर तुम्ही जे झोपडपट्टीमध्ये कुठला पण एरिया असू द्या, त्या झोपडपट्टीमध्ये बघतात तर पस्तीस लाखाचा, पन्नास लाखाचा, अहो एक एक करोडचा झोपडपट्टीमध्ये भेटतो. पण इथं सोळाशे गुणिले तुम्ही साडेचारशे करा किंवा साडेसहाशे करा तुम्ही, ओके सातशे करा किंवा आठशे करा किंवा साडेआठशे करा, सोळाशे गुणिले साडेआठशे करा, तुम्हाला उत्तर नीटच येणार आहे, चांगलंच उत्तर येणार आहे.
किंवा सातशे करा.
आणि त्या झोपडपट्टीच्या पेक्षा कमी दरामध्येच तुम्हाला हा टू बी एच के असू द्या, थ्री बी एच के असू द्या, वन आर के असू द्या, हे तुम्हाला भेटणार आहे. नाही भेटलं तर सांगा मला. आणि शाहिद भाऊ, हे प्लॉट खरेदी करण्यासाठी तुमचा नंबर तर द्याव.
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट seven zero five eight triple six three six three. लवकर कॉल करा, कारण की थोडेच प्लॉट शिल्लक आहे आणि ही स्कीम पण थोड्या दिवसांसाठी आहे. तर विलंब करू नका, वेळ घालवू नका, आजच साईट व्हिजिट करून आपली जागा बुक करा.
अहो कधी येतात? अहो प्लॉट व्हिजिट करायला, व्हिजिट नाही नुसतं दहा हजार घेऊन या.
बुकिंग करायला
कासारी फाटा लक्षामध्ये ठेवा, ऍड्रेस बघा.
शिक्रापूर,
आपण सुरुवात करू शास्त्रीनगर, पुणे नगर रोड, वाघोली, चंदननगर झालं वाघोली, आणि भीमा कोरेगाव, भीमा कोरेगावहून सनसवाडी, शिकरापूर, शिकरापूरला हे कासारी फाटा येणार मेट्रो स्टेशनच्या बरोबर एक किलोमीटर बाजूला.
पुणे नगर रोड, वाघोली,
आणि तुम्हाला एस एम एस हे करायचं, एस एम एस तुम्हाला हे करायचं की कासारी फाटा पाच लाख तीस हजार वाले प्लॉट.
पाच
पहिला लक्षामध्ये प्लॉट ठेवा, त्यानंतर तो स्क्वेअर, हा तो स्क्वेअर फीट बघा.
जागा ठेवा, मग घर तुमचं बनणार.
जागा घेतली तर जाहीर बात आहे आपण चांगलं घर तर बनवणार, उद्या बनवणारच ना.
आज नाही उद्या बनवणार.
पहिला मुद्दा हे आहे की आता जे चान्स आलेले, जी सुवर्ण संधी आलेली जागा खरेदी करायची, ती सोडायची नाही, घालवायची नाही.
डाऊन पेमेंट कमी आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण या
ओके. आणि तुम्हाला शाहिद भाऊचा नंबर नाही भेटलं तर माझा पण नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine. करा मेसेज. पाच लाख तीस हजार वाले प्लॉट व्हिजिट करायचा, व्हिजिट नाही हो, व्हिजिट नाही, टोकनच द्यायचंय आणि खरेदी खतला अर्ध पेमेंट करायचं आणि सुलभ हप्त्यामध्ये पाहिजे.
लवकर. ह्या पंधराला काझीमभाई, ह्या पंधरा तारखेला पर्यंत जे लोक येणार आहे, शंभर टक्के त्यांना प्लॉट भेटणार आणि पंधरा तारखेच्या नंतर जे लोक येणार आहे, शंभर टक्के त्यांना एक लाख रुपये वाढून प्लॉट भेटणार आहे.
नाही, खरं आहे मंडळी, हे असंच चालतं.
रेट वाढणार आहे. आता हा प्लॉट संपणार आहे, त्याच्या साईडलाच नवीन प्रोजेक्ट चालू होणार आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला साडेसहा लाख रुपयाचा रेट
आणि मंडळी हा बिलकुल. आणि मंडळी, तुम्हाला हे सात लाख वीस हजाराचे साडेसातशे स्क्वेअर फीटचे व्हिडिओ और व्हिडिओ नाही रो हाऊस कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की एस एम एस करा. एस एम एस म्हणजे मेसेज करा आणि सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच रिअल इस्टेटचे मोटिवेशन व्हिडिओ गरीबासाठी आम्हीच घेऊन येणार आहे. बरोबर ना?
आणि घर बनवणार आहे.
चला, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.